नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय की मी आज शिंपले आणलेले आहेत. तर ह्याला शिंपले पण बोलतात आणि तिसऱ्या पण बोलतात. आमच्याकडे ह्याला शिंपल्याच बोलतात. तर ह्या कशा साफ करायच्या तेही मी दाखवते. आणि या शिंपल्यांचं आज मी एक शिपी असं बनवणार आहे, सुक्कं बनवणार आहे, सार नाही बनवणार. तर सगळ्यात आधी मी ह्या स्वच्छ धुवून घेते. दोन वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतल्यात ह्या. आणि आता हे बघा, अशा प्रकारे सुरीनेच मी त्याचे दोन भाग करते आणि जो मांसाचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि ज्याला मांस नाही आहे, मांसाळ भाग नाही आहे ते टाकून द्यायचा आहे. तर हे मांसाचा भाग आहे त्यामुळे ते मी घेते. हे बघा, अशा प्रकारे मधनं सुरीने असं छेद देऊन घ्यायचा. पण असं जर तुम्हाला नसेल जमत तर आणखी एक पद्धत आहे, ते म्हणजे ह्या पाच मिनटं उकडून घ्यायच्या. उकडल्यामुळे त्यांचे तोंड ओपन होतात आणि मग त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे. मांसाचा भाग असतो तो घ्यायचा असतो आणि ज्याला मांस नाही आहे ते टाकून द्यायचं आहे. तर ह्या शिंपल्या मला ही सवय आहे हातावरती अशा दोन भाग करायची सुरीने, त्यामुळे मला ते सहज जमते, तर मला ते इझी पडतं, त्यामुळे मी तशाच पद्धतीने साफ करते. पण जर तुम्हाला नसेल जमत तर एक पाच मिनटं उकड काढून घ्या. तर आता मी काय करते, पटापट आपल्या ह्या सगळ्या शिंपल्यांची एक एक शिंपली काढून घेते जी मांसाची आहे ती, आणि बाकीच्या मी टाकून देणार आहे. तर आता मी शिंपले साफ करून घेते, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ बघत असाल किंवा अजूनही जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत ते नक्की दाबा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आणि हे सबस्क्राईबचं बटन दाबण्यासाठी तुमच्याकडून कुठलाही चार्ज आकारला जात नाही, घेतला जात नाही. सबस्क्राईब करणं हे फ्री आहे. तर मी हे हातावर कापते, पण तुम्हाला जर खरंच सवय नसेल तर असं हातावरती नका घेऊ, सरळ उकडून घ्या, कारण हात कापण्याची पण शक्यता असते. तर हे बघा, इथे मी सगळ्या शिंपले हे साफ करून घेतलेत. आता ह्या शिंपल्यांमधून जे पाणी निघाले ते टाकायचं नाही, तेही आपण घेणार आहोत. पाण्यासहित आपण शिंपल्या वापरणार आहोत. आता हे शिंपले साफ करायला घेण्यापूर्वीच मी थोडी तयारी आधी करून ठेवली होती. तर हे बघा, मी पाच ते सहा मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक मिरची घेतलेली आहे उभी चिरून, त्याचे दोन भाग केलेत. आणि त्यानंतर सहा ते सात कोकम पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्या शिंपल्या ज्यावेळेस आपण एक शिपी बनवतो किंवा सुक्या अशा बनवतो ना, त्यावेळेस कांदा वापरायला बिलकुल कंजूशी करायची नाही. कांदा बघा मी भरपूर घेतलेला आहे. तर चला बनवूया एक शिपी शिंपल्या. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून त्यात कांदा टाकला आहे.
आणि कांदा आता हा थोडा परतून घेऊया आपण, थोडा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात मी हिरवी मिरची जी आपण घेतली होती ती टाकली आहे, आलं लसूण पेस्ट मी टाकते आहे आणि चार ते पाच मी लसणाच्या पाकळ्या पण चेचून घेतलेल्या आहेत, त्याही मी टाकल्या आहेत. आणि आता हा कांदा पुन्हा एकदा चांगला परतून घ्यायचा. आता मी इथे थोडंसं हिंग टाकलं आहे आणि परतून घेते. त्यानंतर टोमॅटो टाकला आहे, टोमॅटो पण कांद्याच्या सोबतच परतून घ्यायचा. तर इथे बघा आता कांदा आपला बऱ्यापैकी मऊ झालेला आहे, टोमॅटो पण बऱ्यापैकी मऊ झाला आहे. तर आता मसाले टाकूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर धणा पावडर टाकली आहे, जिरे पावडर टाकली आहे, गरम मसाला टाकला आहे, हा आगरी मसाला मी घेते, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ मी टाकून घेतलं. आता हे सगळे मसाले ह्या तयार फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोसोबत व्यवस्थित परतून घेऊया हे सगळे मसाले एक मिनिटभर. त्यानंतर मी कोकम पाकळ्या ज्या घेतल्या होत्या त्या टाकल्यात आणि आता आपण जे शिंपले घेतलेले आहेत, साफ केलेले आहेत ते घालायचे आणि ह्या फोडणीमध्ये चांगले वर खाली करायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वर झाकण ठेवायचं आणि वाफेवरती पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचे. तर आता हे शिंपले आपले पाच ते सात मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढलं आहे आणि शिंपले बघा आपले छान झालेले आहेत. एकदा वर खाली करून घेऊया. शिंपल्यांचं जे पाणी होतं ते पण आपण सोबत टाकलं आहे, त्यामुळे अगदी पाच मिनटात ह्या शिंपल्या शिजतात. हे बघा अशा पद्धतीने थोडी वर खाली करून घेऊया. पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि आणखी एक पाच मिनटं मंद गॅसवरती वाफ काढून घेऊया. तर पाच मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि शिंपले बघा आपले सगळे शिंपले व्यवस्थित शिजलेले आहेत. आता वरनं आपल्याला खोबरं घालायचं आहे, थोडंसं ओलं खोबरं किसलेलं आहे मी, तर ते मी घालते आणि कोथिंबीर घालायची आहे. तर आत्ता आपले शिंपले किंवा तिसऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या एक शिपी बनवून तयार आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. तर एका डिशमध्ये मी काढून घेते आता. तर ह्या शिंपल्या किंवा तिसऱ्या ज्या असतात त्या सारातल्या तुम्ही बनवून खा किंवा अशा एक शिपी बनवा, कशाही छानच लागतात. पण माझ्या घरात जास्त अशा प्रकारच्या शिंपल्या बनवल्या जातात, सुक्या एक शिपी. तर इथे डिशमध्ये मी काढून घेतल्या शिंपल्या, किती छान दिसत आहेत बघा आणि चवीलाही तेवढ्याच उत्तम लागतात ह्या. तर अशा प्रकारे एक शिपी शिंपल्या किंवा तिसऱ्या नक्की बनवा, पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी ही रेसिपी आहे. तर मग चला आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा.
मला माहिती आहे तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात, तुम्ही वेळ काढून त्या बघता, पण अजूनही काय होतं आहे की गडबडीत खालचं जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायचं तुम्ही विसरता आणि त्यामुळेच जर अजून तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत ते नक्की दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि आपल्या चॅनलचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तर चला पटापट सबस्क्राईबचं बटन दाबा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.